नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने अवकाळी पाऊस, गारपीट अशा नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण देण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पिकांसाठी प्लास्टिक कव्हर अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना प्लास्टिक कव्हर बसवण्यासाठी लागणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम सरकारकडून अनुदान म्हणून मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लास्टिक कव्हर अनुदान योजनेची माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तींपासून पिकांचे संरक्षण, चांगल्या प्रतीचे उत्पादन घेण्यासाठी आर्थिक मदत करणे, तसेच ग्रामीण तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी देऊन उच्च प्रतीच्या फळपिकांचे उत्पादन वाढवण्यास मदत करणे आणि स्वयंरोजगार व ग्रामीण विकासाला चालना मिळवून देणे असा या योजनेचा उद्देश आहे. प्लास्टिक कव्हर योजनेचा अर्ज करणारा अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. एका शेतकऱ्याला वीस गुंठे ते एक एकर क्षेत्रासाठीच अनुदान मिळेल. अर्जदार शेतकरी हा डाळिंब किंवा द्राक्ष उत्पादक असावा. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी farmer I D, Aadhaar card, bank passbook, जात प्रमाणपत्र आणि शेताचा नकाशा ही आवश्यक कागदपत्रे आहेत. महाडीबीटी पोर्टलवरून किंवा जवळच्या कृषी विभाग कार्यालयात संपर्क साधून योजनेचा अर्ज करता येतो. अशा प्रकारे प्लास्टिक कव्हर अनुदान मिळवण्यासाठी अर्ज करता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.